वळवाचा पाऊस सुरू झाला की वीज पडण्याची भीती असते. दरवर्षी महाराष्ट्रात वीज पडून मृत्यू झाल्याच्या बातम्या आपण ऐकतो आणि बघतो. विजेचा कडकडाट ऐकला तरी अनेकांना भीती वाटते. तर जेव्हा वीज कोसळते तेव्हा प्रचंड आवाजासह जीवित आणि वित्तहानी होते. त्यामुळे ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट सुरू झाल्यानंतर प्रत्येकानं काही काळजी घेणं आवश्यक आहे. दुर्दैवानं एखाद्या व्यक्तीच्या अंगावर वीज पडल्यानंतर आपण कोणते प्राथमिक उपचार करू शकतो याबद्दलचं बी न्यूजचं विशेष वृत्त. वळवाचा पाऊस सुरू झाला की वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट होऊ लागतो. वीज पडून आग, वीज पडून मृत्यू अशा अनेक बातम्या आपण ऐकतो आणि बघतो. पण दरवर्षी वीज पडून मृत्यू होण्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. विजांचा कडकडाट होत असताना कोणती काळजी घ्यावी, काय खबरदारी घ्यावी हे समजून घेणं आवश्यक आहे. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात एका वर्षात एक हजार पाचशे बारा लोकांचा वीज पडून मृत्यू झाला. पश्चिम बंगालमध्ये सहाशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. अशा परिस्थितीत भारत सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं आकाशातील विजेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी याची माहिती दिली आहे. त्यानुसार आकाशात वीज चमकत असताना जर तुम्ही घराबाहेर असाल तर ताबडतोब सुरक्षित ठिकाणाचा आसरा घ्या. उंच जागेवर जाणं टाळा. विजा चमकत असताना झाडाखाली अजिबात थांबू नये. आपण एखाद्या इमारतीमध्ये असाल तर त्या इमारतीची दारं खिडक्या बंद ठेवावीत. गाडीत असल्यास काचा बंद ठेवाव्यात. जर तुम्ही चार ते पाच जण असाल तर एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवा. विजा चमकत असताना मोबाईलचा वापर करू नका. विजा चमकत असताना नदी, ओढा, जलतरण तलाव अशा ठिकाणी पाण्यात पोहू नका. दुसरीकडं दुर्दैवानं एखाद्या व्यक्तीवर वीज पडली तर तातडीनं त्याच्यावर प्रथमोपचार करण्याची गरज असते. वीज कोसळून जखमी झालेल्या व्यक्तीला तुम्ही स्पर्श करू शकता. बाधित व्यक्तीचा श्वास सुरू आहे का, हृदयाचे ठोके पडताहेत का हे सावधगिरी बाळगून तपासा. जर त्या व्यक्तीचा श्वासोच्छ्वास थांबला असेल तर त्या व्यक्तीच्या तोंडावर तोंड ठेवून कृत्रिम श्वासोच्छ्वास द्या. अंगावर भाजल्याच्या खुणा, हाडांना इजा किंवा इतर काही जखमा आहेत का ते तपासून पहा. आपत्कालीन सेवा देणाऱ्या एक शून्य सात आठ या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून तुमच्यापर्यंत कसं पोहोचता येईल याची अचूक माहिती द्या. शक्य तितक्या लवकर बाधित व्यक्तीला रुग्णालयात दाखल करा. सध्या मान्सूनपूर्व पावसाचे दिवस आहेत. अनेक ठिकाणी ढगांचा गडगडाट होऊन आकाशामध्ये धडकी भरवणाऱ्या विजा चमकत असतात. आधी वीज चमकते आणि मग काही क्षणात ढगांचा गडगडाट ऐकायला येतो. पण वीज चमकत असताना अति आत्मविश्वास अजिबात दाखवू नका, कारण निसर्ग हा सर्वश्रेष्ठ आहे आणि माणूस निसर्गापुढं यत्किंचित आहे हे ध्यानात ठेवा.